आज परभणीमध्ये महाराष्ट्र राज्य किसान सभेचे सरचिटणीस कॉम्रेड राजन क्षीरसागर हे परभणी लोकसभेची निवडणूक लढवित आहेत. या ठिकाणी परभणीमध्ये त्यांनी अनेक आंदोलने केलेली आहेत. आता या परभणीमधून शक्तिपीठ जो महामार्ग जाणार आहे त्यामध्ये हजारो शेतकरी विस्थापित होणार आहे, तर त्याच्या लढा देखील महाराष्ट्र राज्य किसान सभा लढत आहे. आत्ताच कोल्हापूरमध्ये त्यासाठी संमेलन होऊन त्या शक्तिपीठ महामार्गाला विरोध करण्यात आलेला आहे. या शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणारा एकमेव नेता जर कोण असेल तर कॉम्रेड राजन क्षीरसागर राहणार आहे. राजन क्षीरसागर यांनी ज्या शेतकऱ्यांना लुबाडणाऱ्या विमा कंपन्या आहेत त्या विमा कंपन्यांचा पैसा मिळवून देण्यासाठी आणि विमा कंपन्यांना वटणीवर आणण्याचं काम राजन क्षीरसागरने केलेलं आहे. ज्या वेळेला या देशामध्ये शेतकरी आणि शेतमजूर आणि कामगार यांच्यावर अन्याय होतो त्याच्या विरोधात आवाज उठवणारे राजन क्षीरसागर आहे. आणि ते जे निवडणूक लढते भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा इतिहास हा गौरवशाली आहे. आज आपण पाहत आहोत की इलेक्ट्रॉल बॉन्डच्या संदर्भात चर्चा होत असताना भारतीय कम्युनिस्ट पक्षाने एक देखील इलेक्ट्रॉल बॉन्ड घेतलेला नाही. हा पक्ष गोरगरीब शेतमजूर शेतकऱ्यांच्या निधीवर निवडणूक लढवतो. हा अंबानी अदानी यांच्याकडून निधी घेऊन निवडणूक लढवत नाही, कारण की या पक्षाला जे काही राजकारण करायचं आहे ते शेतकरी, शेतमजूर, गरीब, कामगार, मजुरांचं राजकारण करायचं आहे. अंबानी अदानी यांचे चमचेगिरी करायची नाही. आज भाजप सरकार जे करतंय की इलेक्ट्रिक बॉन्डमधून त्यांनी 4000 कोटी रुपये जे काही मिळवलेले आहेत त्याच्यावरून सिद्ध होतं की त्यांच्या बाजूचे राजकारण करीत आहेत. म्हणून आज शेतकरी, शेतमजूर, कामगार यांनी जागृत होऊन आपल्याला जो काही पर्याय भारतीय कम्युनिस्ट पक्षाने दिलेला आहे राजन क्षीरसागरच्या रूपाने, त्याला मतदान करायचं आहे. हा मतदान करण्याचा मुख्य उद्देश या देशामधला संविधान धोक्यात आलेला आहे. या देशामध्ये भारतीय कम्युनिस्ट पक्ष जे निवडणूक लढवित आहे त्या निवडणुकीच्या दरम्यान या संपूर्ण महाराष्ट्रातील किसान सभा, शेतमजूर युनियन, आयटक आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सर्व पदाधिकारी कामाला लागलेले आहेत. कारण की महाराष्ट्रामध्ये एकमेव जागा भारतीय कम्युनिस्ट पक्ष या झुंजार नेत्याला उभे करून निवडणूक लढवित आहे. म्हणून सर्व या परभणी लोकसभा मतदारसंघातील मतदार बंधू भगिनींना महाराष्ट्र राज्य किसान समितीच्या वतीने आव्हान आहे की शेतकऱ्याच्या ह्या नेत्याला तुम्ही भरघोस मतांनी निवडून द्या आणि लोकसभेमध्ये शेतकऱ्यांची, शेतमजुरांची, कामगारांची प्रखरपणे बाजू मांडणारा नेता कुणीही पंतप्रधान झाला तरी हा नेता वटणीवर आणल्याशिवाय राहणार नाही, असा अभ्यासू नेत्याला पाठवायच्या मी तुम्हाला महाराष्ट्र राज्य किसान सभेचे अध्यक्ष ॲडव्होकेट हिरालाल परदेशी करीत आहे.